धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती सर्वपक्षीय उत्सव समितीच्या वतीने उत्साहात साजरी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली असून यावेळी शिवकालीन ऐतिहासिक वस्तू आणि शस्त्रांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. हे प्रदर्शन जालनेकरांसाठी मुख्य आकर्षण ठरले होते. सर्वपक्षीय छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने छत्रपती संभाजी उद्यान, मोतीबाग येथील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी आमदार कैलास गोरंट्याल हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक घनश्याम गोयल, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर, भाजपचे ज्येष्ठ नेते राजेश राऊत, युवा सेनेचे अभिमन्यू खोतकर, काँग्रेसचे युवा नेते अक्षय गोरंट्याल, शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले, समितीचे अध्यक्ष सचिन कांबळे, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अर्जुन राऊत यांची उपस्थिती होती. शिवकालीन ऐतिहासिक वस्तू आणि शस्त्रांचे प्रदर्शन छत्रपती संभाजी उद्यानासमोर, मोतीबाग येथे दिनांक 14 आणि 15 मे 2025 रोजी आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन उद्योजक घनश्याम गोयल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित पोवाडा सादर करण्यात आला. धर्मवीर संभाजी महाराजांच्या विचारांचा प्रचार प्रसार होण्याच्या दृष्टीने उत्सव समितीच्या वतीने विविध उपक्रम राबविले जात आहेत. उत्सवानिमित्त 14 आणि 15 मे रोजी शिवकालीन ऐतिहासिक वस्तूंबरोबरच त्या काळातील प्राचीन शस्त्रांची माहिती व्हावी याकरिता प्रदर्शन भरविण्यात आले आहे. बदलापूर, जिल्हा ठाणे येथील सुप्रसिद्ध अभ्यासक सुनील कदम यांनी या 2 दिवस जालन्यात त्यांच्याकडे असलेली शिवकालीन शस्त्रे तसेच त्या काळातील चलनी नाणी, ऐतिहासिक पत्रव्यवहार, विविध वस्तू, शस्त्रांच्या प्रतिकृती, मोडीलिपीतील पत्रे, शस्त्रांमध्ये खडग किंवा खांडा ही प्राचीन भव्य तलवार, धोप नावाची वैशिष्ट्यपूर्ण मराठा तलवार, पट्टा नामक दुधारी तलवार, अग्निजन्य पदार्थ वापरून तयार केलेले दगडी तोफगोळे, विविध प्रकारचे भाले, ढाली, चिलखत, कट्यारी, बाण, वाघनखे अशा ऐतिहासिक शस्त्रांचे प्रदर्शन भरविण्यात आले आहे. यावेळी निमंत्रक करण जाधव, सहकार्याध्यक्ष कपिल खरात, निमंत्रक मंगेश मोरे, उपाध्यक्ष शुभम राजगुरे, सागर फेरपत्रेवार, किरण शिरसाट, प्रशांत खरात, सहसचिव ऋतुराज कदम, आकाश जगताप, अनिल रत्नपारखे, बालासाहेब देशमुख, ॲडव्होकेट सुनील काळे, योगेश सोळुंके यांच्यासह अनेकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
काय सांगाल, आज शस्त्र प्रदर्शन आहे.
आज संभाजी महाराज यांची जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्ताने आजचे जे पदाधिकारी आहेत, अर्जुन राऊत असेल, नानू कांबळे असेल, करण जाधव असेल आणि त्यांची टीमने आज शिवकालीन शस्त्राचं एक प्रदर्शन त्यांनी आयोजित केलं. आणि निश्चित आज जे आम्ही बघतोय, आतापर्यंत आम्हाला असं वाटत होतं की ढाल जे असतात ते ढाल स्टीलचे असेल, पण आता आम्हाला जे माहीत पडलं की ते चमड्याचे असतात, म्हणजे गेंड्याच्या चमड्याचं किंवा त्याचा वापर म्हणजे शस्त्राने मारले तर त्याला उलटा जे मारणार त्याच्या अंगावर ते तलवार जाईल. अशी अनेक नवीन नवीन गोष्ट आम्हाला माहीत पडतोय. आणि कटियार काय असतात आणि हे काय असतात ते नवीन बघायला आम्हाला बघितलं. त्याबद्दल मी समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून आभार व्यक्त करतो आणि पुढच्या वर्षी यापेक्षा चांगला करा अशी त्यांना विनंती करतो.